नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता राघव हा रायाशी बोलायला गेलेला असतो आणि त्याच वेळेला आता राघव हा रायाला आपल्या मनातली गोष्ट सांगत असतो. राया त्यावर राघवला म्हणत असतो, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. राघव त्यावर रायाला म्हणत असतो, तू आधी माझं ऐकून तरी घे, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस. त्यावर राया राघवला म्हणत असतो, तुझं आधीच मधूवर प्रेम होतं तर तू मला आधीच सांगायला हवं होतंस, पण मला ते नंतर कळालं, नाहीतर मी तुमच्यामध्ये आलोच नसतो. त्यावर राघव हा रायाला म्हणत असतो, हे बघ, तुझं मधूसोबत लग्न ठरलंय हे खरंच मला माहीत नव्हतं, पण जेव्हा मी तुमच्या लग्नामध्ये आलो तेव्हा मला हे सगळं समजलं की हे असं आहे. पण जेव्हा मला समजलं तेव्हापासून माझ्या मनामध्ये तसल्या कोणत्याच फिलिंग्स नाहीत, म्हणजे तुला जे वाटत आहे ते तसं काहीच नाही, असं देखील राघव हा रायाला इथे म्हणत असतो. त्यावर आता राया म्हणतो, तुझं प्रेम किती आहे आणि किती नाही हे मला चांगलंच माहीत आहे. तू अजूनही तिला मधूच म्हणतो, आम्ही सगळी घरातली माणसं तिला राणी म्हणतो, त्यामुळे तुझ्या मनातलं अजून काहीही संपलेलं नाही, असा राया राघवला म्हणत असतो. तर इकडे आता सिंधू ही विचार करत बसलेली असते आणि ती खूपच वैतागून गेलेली असते, कारण तिला आता समजत नसतं की रात्रीच्या वेळेला आता झोपायचं कुठे. तिला आता तिच्या रूममध्ये झोपायचं नसतं, त्यामुळे ती आपल्याच रूममध्ये फेरफटका मारत विचार करत असते. तितक्यातच आता राघवच्या फोनवर डॉक्टरांचा फोन आलेला असतो आणि डॉक्टर सांगत असतात, खरं तर राघवला खूप ताप आलेला आहे. हे सगळं समजल्यावर सिंधूला आता खूपच टेन्शन आलेलं असतं आणि डॉक्टरांनी असं सांगितलेलं असतं की तुम्ही काहीही करा पण त्यांची काळजी घ्या, कारण त्यांची तब्येत सांभाळणं खूपच आता आपल्याला महत्त्वाचं आहे. हे ऐकून सिंधूला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि सिंधू खूप टेन्शनमध्ये असते आणि त्यावर सिंधू आता ठरवते की काहीही झालं तर राघव सरांची काळजी ही मला घ्यायलाच हवी. तर आता इकडे राघव आणि राया बोलत असतात आणि राघव म्हणत असतो, खरंच माझ्या मनामध्ये मधूविषयी काहीच नाहीये. पण राया काही ऐकायला तयार नसतो आणि राया म्हणत असतो, मी सिंधूला सांगितलेलं आहे राघव हा मुलींना फसवणाऱ्यामधला नाही आहे, म्हणून तर मी तिला विश्वासाने ते सांगितलेलं आहे, पण मला तुझं काही समजतच नाही, असं देखील राया हा राघवला म्हणत असतो. त्यावर राघव म्हणू लागतो की सॉरी राया, मला आधी माहीत नव्हतं की तुमचं असं काही आहे, पण मला जेव्हा समजलं होतं तेव्हा मी या सगळ्यांमधून बाहेर पडलो होतो. त्यावर आता राया राघवला म्हणत असतो, तू सिंधूला कमेंट करताना असं का सांगितलं होतंस? आपलं डील आहे आणि मी आधीच कोणावर तरी प्रेम करतो, हे सगळं काय आहे, याचं कारण तुझ्याकडे आहे का? त्यावर आता राघव हा शांत बसलेला असतो. तिथेच आता रायाला सगळं समजून गेलेलं असतं. तरी इकडे मधू ही सिंधूच्या रूममध्ये आलेली असते आणि जेव्हा सिंधू ही मधूला पाहते तेव्हा सांगू लागते की इकडे राघव सर नाही आहेत. मधू त्यावर चिडते आणि म्हणते, तुला काय वाटलं की मी राघव सरांनाच भेटायला आली आहे का? त्यावर सिंधू म्हणू लागते, मग तुला आमच्या रूममध्ये काय काम आहे? असं म्हटल्यावर मधूही तिथून निघून जाते. तर सिंधूही आता विचार करायला लागते की या घरातली माणसं अशी विचित्र का आहेत? तर इकडे आता राघव हा रायाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि राया राघवला म्हणत असतो, तू कितीही समजून सांग, मला सगळं चित्र स्पष्ट दिसत आहे आणि आता आपली पहिली यारी पुन्हा दिसणार नाही. म्हणजे जे आपलं पहिलं नातं होतं ते पुन्हा दिसणं आता कठीण आहे, असं देखील राया हा राघवला सांगत असतो. त्याच वेळेला रायाच्या हातामध्ये एक ग्लास असतो आणि त्यामध्ये पाणी असतं. राया हा आता राघवला उदाहरण देण्यासाठी तो काचेचा ग्लास खाली पाडतो आणि तो ग्लास फुटतो. त्यावर राया सांगू लागतो की जशी एखादी काच खाली पडल्यानंतर फुटते तसं नात्याचंही असतं. एकदा असा विश्वास गमावला की तो पुन्हा बसत नाही. त्यावर राघव म्हणू लागतो, प्लीज राया असं काही म्हणू नकोस. तर इकडे रेश्मा ही पत्त्यांचा कॅट घेऊन बसलेलं असते आणि त्यामध्ये किंग आणि क्वीन असते आणि ही क्वीन नक्की कोणाची असं दार उघडं ठेवूनच ती तो गेम खेळत असते. तेवढ्यातच तिथे ऋतुजा येते आणि ऋतुजा म्हणत असते, तुला जे काही करायचं आहे ते दार बंद करूनच कर. तर इकडे आता राघव हा रूममध्ये आलेला असतो आणि सिंधूला कळालेलं असतं की त्याला खूप ताप आलेला आहे. सिंधू ही राघवची काळजी घेऊ लागते आणि राघवच्या अंगाला हात लावायला जाते तर राघव हा सिंधूचा हात झिडकारून लावतो. त्यावर सिंधू म्हणत असते, राघव सर तुमचं काय चाललंय? त्यावर राघव म्हणत असतो, तुला मी सांगितलं आहे ना, मला काहीच विचारू नकोस. माझ्यासाठी जितकी लांब राहशील तितकं माझ्यासाठी चांगलं आहे असं मी तुला आधी सुद्धा सांगितलेलं आहे. आपल्यामध्ये कोणतंही नातं नाही हे सुद्धा तुला माहीत आहे, मग उगाच कशाला हे सगळं करायचं? त्यावर सिंधू म्हणू लागते, जर मला बरं नसेल तर तुम्ही माझ्यापाशी रात्रभर बसून माझी काळजी घेता, मग आता तुम्हाला बरं नाही तर मी तुमची काळजी घेतलीच पाहिजे ना. त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुमचं आता काहीच ऐकणार नाही आणि मी तुमची आता काळजी घेणार आहे. त्यावर राघव म्हणत असतो, प्लीज सिंधू माझ्यापासून लांब जा, नाहीतर घरातल्या सगळ्यांना मला इथे आता बोलवावं लागेल. राघव सिंधूला म्हटल्यावर सिंधू म्हणत असते, जा बिंदास्त बोलवा, तुम्ही कशाला थांबा, नाहीतर मीच बोलवते. असं म्हणून सिंधू ही जोरजोरात सगळ्यांना हाका मारू लागते. असं म्हणून आता राघवची बोलतीच बंद होते. त्यावर राघव हा सिंधूला म्हणत असतो, सिंधू तू जे काही करत आहेस ना ते जरा पुरे कर. त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुमचं राघव सर काहीच ऐकणार नाही आणि तुम्हाला ही गोळी घ्यावीच लागेल. राघव नको म्हणत असतो तरी सिंधू राघवचा हात पदराने बांधून ठेवते आणि त्याच्या तोंडामध्ये गोळ्या टाकते आणि त्यांना पाणीसुद्धा पाजू लागते. त्यावर आता राघव हा सिंधूकडे बघत असतो आणि तो सिंधूला म्हणत असतो, तुझा बालिशपणा पूर्ण करून झाला असेल तर माझा हात सोड. त्यावर आता सिंधू राघवचा हात जो पदराने बांधलेला असतो तो सोडून देते आणि राघवच्या डोक्यात मिठाच्या घड्या घालत असते. तिला असं वाटत असतं हे सगळं केलं तर नक्कीच राघवचा ताप उतरेल आणि त्याला बरं वाटेल. आणि त्याच वेळेला राघवलाही जाग येते आणि राघव हा सिंधूला म्हणत असतो की सिंधू, हे सगळं कशासाठी? सिंधू राघवला म्हणत असते, मला असं वाटतं की तुम्हाला चांगलं वाटायला हवं म्हणूनच मी तुमची काळजी घेते. मला ज्या वेळेला बरं नसतं त्यावेळेला तुम्ही माझ्या उशाशी रात्रभर बसता आणि माझी काळजी घेता. मग तुम्ही आता आजारी आहात आणि मी तुमची काळजी घेतली तर त्यात काय बिघडलं? राघवला सिंधूने काळजी घेतलेली आवडत नसते आणि त्यानंतर सिंधू ही राघवच्या पुढे ॲनिव्हर्सरीचा विषय काढते. त्यावर राघव म्हणत असतो की ॲनिव्हर्सरी म्हणजे काय हे मला खरंच माहीत नाही. त्यावर सिंधू म्हणत असते, पुढे काही विषय काढू नका नाहीतर खरंच भांडणं होतील, असं देखील सिंधू ही राघवला म्हणत असते. आणि राघवला रिफ्रेश करण्यासाठी सिंधू ही राघवच्या कपाळावरती किस करते. राघव आता सिंधूकडे पाहत असतो तर सिंधू ही राघवला म्हणत असते, तुम्हाला आता लवकरात लवकर बरं वाटायला हवं आणि म्हणूनच मी तुम्हाला असा किस केलेला आहे. त्यावर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव आणि मधू एका कॅफेमध्ये भेटलेले असतात आणि मधू ही राघवचा हात धरत त्याला सांगत असते, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे आणि आता आपण दोघे एकत्र येऊया आणि कुठेतरी बाहेर निघून जाऊयात. तू सिंधूला डिवोर्स दे आणि मी सुद्धा रायाला डिवोर्स देते आणि आता आपण दोघे बाहेर निघून जाऊ. पण हे सर्व काही राघवला मान्य नसतं, त्यामुळे तो मधूचा हात झिडकारतो आणि तिथून निघून जातो. पण मधू ही राघवचा हात घट्ट पकडते, त्यामुळे ते सिंधू पाहते आणि सिंधूचा गैरसमज होतो. आता राघव हा सिंधूचा कसा गैरसमज दूर करेल हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.